नरखेडची पूर्ण परिस्थिती पूर्ण माघारलेली आहे.
त्या माणसानं पदावर नसताना पारडसिंगा सतीमाचं देऊळ एक नंबर बनवलं.
या सरकारविषयी मला काही बोलायचं नाही.
काम करणार माणूस आहे तो.
कोण आहे?
ठाकूर ठाकूर.
वडेगावमध्ये येऊन त्यांनी त्या दिवशी सांगितलं का वडेगावचं बारामती करून दाखवेल म्हणून.
ते काहीच नाही करू शकत, काहीच नाही काम करू शकत, काही नाही.
हम्म.
नरखेड विधानसभा क्षेत्र महाराष्ट्रातून सगळ्यात एक नंबरावर येईल अशी मी मला हे जाणीवपूर्वक मनापासून मी सांगू इच्छितो.
राजकारणाचा अनुभव नाही तर मग या महाराष्ट्राचं काय?
मला वाटते की चरण भाऊच आले पाहिजे.
पदावर नसताना त्याने खूप चांगले अशा प्रकार प्रकारे या विधानसभा क्षेत्रामध्ये कामं केलेली आहे.
नमस्कार, मी अदिती हरदास आणि आता आपण आलेलो आहोत नागपूरमधल्या काटोल विधानसभा मतदारसंघातल्या वडेगाव उमरी या गावामध्ये. इथल्या गावकऱ्यांचं नेमकं इथल्या सरकारवर काय म्हणणं आहे किंवा मग त्यांनी आजपर्यंत काय काय विकास कामं त्यांच्या गावांसाठी केलेली आहेत जाणून घेऊया. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव जगदीश रेवतकर आहे. मी या गावातील उपसरपंच आहे. याबद्दल या सरकारविषयी मला काही बोलायचं नाही. सरकार खूप चांगली आहे, पण या भागातील जो पहिले आमदार होता, जे माजी गृहमंत्री, याच्याविषयी हा पूर्ण गृहमंत्र्याने हा भाग पूर्ण काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र मागे टाकलेला आहे. त्यामुळे या गावाची नाही, ह्या शहराची नरखेडची पूर्ण परिस्थिती पूर्ण माघारलेली आहे.
मग आता गेल्या वीस पंचवीस वर्षांपासनं अनिल देशमुख हे अ, हे होते, आमदार होते, बरोबर, इथलेच. आणि आताच त्यांनी त्यांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख यांना सुद्धा उमेदवारीसाठी रिंगणात उभं केलेलं आहे. तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, हे घराणेशाही तर चालूच राहणार आहे राजकारणामध्ये. पहिले बाप आता पोरग, घराणेशाही स संपवायचा एवढाच आमचा ह्या पूर्ण काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचा मुद्दा. त्यासाठी विकास पुरुष म्हणून चरणसिंग ठाकूर साहेब हे आमचे सगळ्यात अ, प- पदावर नसताना त्याने खूप चांगले अशा प्रकार प्रकारे या विधानसभा क्षेत्रामध्ये कामं केलेली आहे. ते पूर्ण जनतेला माहीत आहे आणि विजय त्यांचाच होईल हे एवढंही मी सांगतो.
असं का वाटतं दादा की तुम्हाला चरणसिंग ठाकूर यांचाच विजय झाला पाहिजे?
माणूस काम करणारा मनुष्य आहे तो. त्या माणसानं पदावर नसताना पारडसिंगा सतीमाचं देऊळ एक नंबर बनवलं. नगर परिषद काटोलची एक नंबरवर ठेवली. काही हे दोष नाही तो माणूस.
मग आता जे अ, सलील देशमुख जे सध्या रिंगणात उभे आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सलील देशमुख काय आता मॅडम, काही तेवढा नवीन पोरगा आहे, त्याला काही तेवढा अनुभव नाही आहे, है ना. तो आता जिल्हा परिषदमध्ये आला तो निवडून, पण तेवढा अनुभव नाही राजकारणाचा त्याला. मग राजकारणाचा अनुभव नाही तर मग या महाराष्ट्राचं काय करणार?
बरोबर, म्हणजे अ, ज्या नवीन म- उमेदवाराला राजकारणाचा अनुभव नाही त्यांना आपण कसं मतदान देणार असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, सध्या अ, काय चालू आहे गावात?
का बीजेपी चालू आहे बा.
हम्म.
हा.
काय सध्या कोणाला मतदान देणार किंवा कोण निवडून येऊ शकतं असं वाटतं?
आमचं आम्ही ठरवलं बा बी जे पी येणार आहे म्हणून.
हम्म. का बरं असं?
नवीन माणूस आहे, काम करणारा माणूस आहे तो.
हम्म. कोण आहे?
ठाकूर ठाकूर बी जे पी सरकार केंद्रातच आहे, ते तिथेच पाहिजे की नाही तो.
हा. हम्म. राज्यात पाहिजे.
हां, तर इथं कामं होईन काही नाही, काही होईन काही नाही होणार. हा, नाही तर काय फायदाच नाही त्याच्यामध्ये.
मग अनिल देशमुखांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख यांच्याबद्दल तुमचं काय मत?
त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही बा आपल्याला.
हम्म.
नाही, हा, घराणेशाही आहे ते लोक. काय आहे त्याच्या लखपती आहे तीस साल जे.
मला विचारा ना मॅडम, मी सांगतो.
नक्कीच. आता अ, काय अ, काय सांगायचं दादा तुम्हाला अजून?
मला एकच बोलायचं आहे का हे घराणेशाही केव्हावरी चालवायची ह्या काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातल्या लोकांनी. चरणसिंग भाऊ सगळ्यात चांगले माणूस आहे. पदावर नसताना त्यांना सगळे कामं केले. या विधानसभा क्षेत्रामध्ये असे काही कोटीचे कामं आणले आहे. पदावर असल्यावर ते विचार करा का या वडेगावमध्ये येऊन त्यांनी त्या दिवशी सांगितलं का वडेगावचं बारामती करून टाकेल म्हणून. असंच जर का पूर्ण विधानसभा क्षेत्रात जर का ते निवडून आले तर बारामती तर सोडा, ह्या काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र महाराष्ट्रातून सगळ्यात एक नंबरावर येईल अशी मी मला हे जाणीवपूर्वक मनापासून मी सांगू इच्छितो त्याच्या कामानुसार.
दादा दादा काय सांगाल की सध्या काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून आलं पाहिजे?
आम्हाला वाटते की चरण भाऊच आले पाहिजे, कारण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की या गावाला दोनशे टक्के दुरुस्त करून देईन म्हणून, म्हणून तेच आले पाहिजे आणि तेच होणार आमदार.
का बरं? मग जे गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून अनिल देशमुख अ, हे आमदार होते, ते बऱ्याच वेळा गृहमंत्री पण राहिलेले आहेत आणि आता त्यांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख हे रिंगणात उतरले, तर काय सांगाल?
ते काहीच नाही करू शकत, काहीच नाही काम करू शकत, काही नाही.
हम्म.
मॅडम मी सांगतो, या गावामध्ये आमचे वडेगाव उमरी आहे. या गावामध्ये इथे रेल्वे क्रॉसिंग आता तुम्ही पाहू शकता, या रेल्वे क्रॉसिंगच्या तेकाटा वडेगाव उमरीला जायला रस्ता नाही आहे. येथून चार कि चार किलोमीटर जाऊन त्या शिवारामध्ये आम्हाला घुसा लागते. येथे एक पांधन रस्त्याची व्यवस्था नाही आहे. ह्या पंचवीस वर्षातला काय सांगतो, लोकाले रस्ते नाही वावरामध्ये, बैल बंडी जाते नाही, बैलाले खूप त्रास होते, तर माणसाची वे व्यथा काय सांगा, एक सांगा तुम्ही. बाकी क्षेत्रात पहा तुम्ही काय विकास घडलाय काय नाही आहे. गाव तिथे पांधन म्हणून कुठं काय व्यवस्था झाली, सगळ्या गोष्टी तयार झाल्या. आमचं गाव कोण असं मागे राहिलं, गावच नाही पूर्ण क्षेत्र मागे राहिलं.
म्हणजे अ, मागच्या गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून अनिल देशमुख हे इथले आमदार होते. त्यानंतर त्यांनी आता त्यांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख यांना सुद्धा रिंगणात उतरवलंय. पण गावकऱ्यांचं असं म्हणणे आहे की यानंतर ते पुन्हा अनिल देशमुख किंवा त्यांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख यांना पुन्हा निवडून आणणार नाही. त्यांना आता नवीन चेहरा हवाय. येत्या वीस तारखेला आपल्याला कळेलच नेमकं जनतेचा कौल काय आहे आणि तेवीस तारखेला निकालात सुद्धा दिसून येईल की जनतेने कोणाला कौल दिला आहे, कोण निवडून आलेला आहे. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा N R T news.